आज आपण मस्त कोल्हापुरी स्टाईल अख्खा मसूर करणार आहोत. तर खूप सुंदर रेसिपी दाखवलेली आहे, एकदम योग्य प्रमाणामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आणि व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला ना तर प्लीज लाईक बटनावर क्लिक करा. तर आज आपण हा अख्खा मसुरा पाहणार आहोत. घरच्या साहित्यामध्ये, अगदी मोजक्या साहित्यामध्ये एवढा सुंदर हा मसूर होतो. तर चला मग, तोंडाला तर पाणी सुटलं असेलच तुम्हाला ही डिश बघून. आता थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर कोणता मसूर वापरायचा ते आधी पाहूयात. तर इथे बघा, मी असा देशी मसूर भेटतो जो बारीक असतो बघा. मसूरचे पण दोन प्रकार असतात, एक मोठा असतो, एक बारीक असतो. तर हा जो बारीक असतो ना तोच वापरायचा, कारण हा खूप चविष्ट असतो आणि ह्या मसूरची रसभाजी खूप सुंदर होते. आता सर्वात अगोदर हे एका पाण्यामध्ये आपण धुवून घ्यायचं आहे आणि आता त्यानंतर आपण डायरेक्ट कुकरला फोडणी मारणार आहोत. तर यासाठी मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आता कुकरमध्ये मी 1 ते 1.5 चमचा इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम करायचं आहे, जास्तही कडकडीत करायचं नाही. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा इतकी मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा इतकं जिरं घालायचं आहे. जिरं देखील छान असं फुलून द्यायचं आहे. तर अगदी कमी मसाल्यांमध्ये आणि जास्त काही मसाले न वापरता साध्या सोप्या पद्धतीने मी हा अख्खा मसूर केला आहे. तर खरंच हॉटेलपेक्षा देखील भारी टेस्ट येते. तर नक्की अशा प्रकारे करून बघा. आता 2 तमालपत्रे टाकलेत बघा मी आणि ते पण छान तडतडल्यानंतर 2 बारीक चिरलेले कांदे घातलेले आहेत. मध्यम आकाराचे 2 कांदे घ्यायचे आणि तर जर तुम्हाला मिक्सरला बारीक करायचे असेल तर असं आबडधोबड वाटून घ्या, एकदम बारीक पेस्ट करू नका, कारण थोडंसं जाडसर मसाला असला ना तर खूप अख्खा मसूर सुंदर लागतो. आता कांदा टाकल्यानंतर व्यवस्थित असं परतून घ्या. आता कांदा कितपत परतायचा तर छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त पण काळसर असा परतायचा नाही. तर कांदा आपला परतून होतोय तोपर्यंत खाली लाल रंगाचं सबस्क्राईब नावाचं बटन आहे, प्लीज सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट करा. आता कांदा आपला छान असा परतून झालेला आहे. त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो, तेही छान असे लालसर पिकलेले बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते देखील कुकरमध्ये घातलेले आहेत. आता ते देखील मस्त परतून घ्यायचं आहे. टोमॅटो कितपर्यंत परतायचा, जेव्हा टोमॅटो आपला कलर सोडायला लागतो ते तिथपर्यंत टोमॅटो छान असा परतून घ्यायचा आहे. त्याशिवाय भाजीला छान अशी टेस्ट येत नाही. तर अगदी मसाले योग्य प्रमाणात भाजत जावा, म्हणजे खूप सुंदर असा रस्सा होतो. आता एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट मी यामध्ये वाटून घातलेली आहे. छान आबडधोबड वाटली आहे बघा आणि ती देखील परतून घेणार आहोत. आता ती परतून झालेली आहे.
यामध्ये आता आपण पाव चमचा इतके हळद पावडर घालणार आहोत आणि एक मोठा चमचा इतकं लाल तिखट मी घातलेलं आहे. आता हा आमचा घरगुती मसाला आहे, त्यामुळे इथे मी जिरा पावडर, धना पावडर वापरलेली नाही आहे. तुमचा जर विकतचा मसाला असेल ना तर थोडे जिरा पावडर आणि धना पावडर वापरा, त्यामुळे टेस्ट छान येतात. तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हा मसाला आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. तर मसाला परतताना गॅस मीडियम फ्लेम किंवा स्लो फ्लेमवरच ठेवा, मोठा गॅस करू नका, नाहीतर पटकन मसाले करपले जातात. आता छान असा मसाला आपला परतून झालेला आहे. त्यामध्ये हा धुतलेला मसूर घेतलेला आहे. आता इथे मसूर मी अर्धी वाटी घेतलेला आहे. अर्धी वाटी मसूर पुरेसा होतो, कारण शिजल्यानंतर खूप असा फुलला जातो तो. आता मसूर टाकल्यानंतर हे परतून घेऊयात आणि यामध्ये मोठे 2 ग्लास इतके मी पाणी घालणार आहे. तर अर्धी वाटी मसूरसाठी 2 ग्लास पाणी पुरेसं आहे. तर 2 ग्लास पाणी मी इथे टाकल्यानंतर आपण कुकरला झाकण लावायचं आहे आणि 7 ते 8 शिट्ट्या काढायच्या आहेत. आणि आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून झाल्यानंतर आपण कुकरला झाकण लावायचं आहे. जेव्हा आपण शिट्ट्या काढत असतो ना तेव्हा गॅस मीडियम फ्लेमवर ठेवा, म्हणजे छानपैकी आतलं मिश्रण शिजलं जातं. आता 7 ते 8 शिट्ट्या काढल्यानंतर गॅस बंद करून कुकर छान असा थंड करून घ्यायचा आहे. थंड म्हणजे झाकण निघेल इतपत. तर तुम्ही पाहू शकाल मस्त असा तर्रीदार आपला अख्खा मसूर तयार झालेला आहे. मस्त रसरशीत आणि झणझणीत झाला आहे. जसा हॉटेलमध्ये मिळतो अगदी तसाच झालेला आहे. तर अशा प्रकारे नक्की करून बघा, तुम्ही पाहू शकाल किती मस्त असा थिक झालेला आहे. छान असा घट्टसर दाटसर आपला अख्खा मसूर तयार झाला आहे. चला आता सर्विंग डिशमध्ये आपण हे काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकाल कलर देखील भन्नाट आलेला आहे. तर तुम्ही कलरसाठी थोडीशी काश्मीरी चिली पावडर वापरू शकता, परंतु आमच्या घरगुती मसाल्यामध्ये कलरसुद्धा योग्य प्रमाणात आहे, त्यामुळे मी काही वापरलेलं नाही आहे. तर अशा प्रकारे एवढ्या सुंदर मसाल्याची रेसिपी देखील मी चॅनलवर अपलोड केलेली आहे. तर आमचा घरगुती कोल्हापुरी मसाला जर तुम्हाला बनवायचा असेल ना तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते, तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता. अगदी योग्य प्रमाणामध्ये मी ही रेसिपी दाखवलेली आहे, तर नक्की तिथे जाऊन बघा. तर अशा प्रकारे मस्त झणझणीत असा आपला अख्खा मसूर तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर चला मग, खात रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि प्लीज चॅनलला असाच सपोर्ट करत जावा. आपल्या चॅनलवर रोज एक नवीन व्हिडिओ पडत असतो, तर प्लीज चॅनलला भेट देत जावा. Thank you.